नमस्कार. शेवटी गायकवाड साहेबांनी भूमीच्या बाळाचं सत्य शोधून काढलेलं असतं आणि त्यांनी भूमीला बोलावून C C T V footage दाखवलेलं असतं. तेव्हा तिथे लपून छपून रागिणीसुद्धा आलेली असते. गायकवाड सर भूमीला म्हणत असतात, भूमी मॅडम बघा, तुमच्या बाळाचं सत्य बघा. त्यावेळेला भूमी बोलते, याचा अर्थ माझं बाळ जिवंत आहे. हे ऐकून मात्र रागिणी स्वतःच्या डोक्याला हात मारते आणि म्हणते, वाट लागली. आता या भूमीला जर का काही गोष्टी कळाल्यात तर ही भूमी शांत बसणार नाही. ही भूमी स्वतःचं तेच खरं करणार आणि काही झालं तरीसुद्धा ही माझं काही ऐकणारच नाही. आता आता काय करू मी? जर का हिच्यासमोर सर्व काही सत्य आलं तर मात्र वाट लागली, तर मात्र कसं सामोरं जायचं तेच मला कळत नाही. पण मला सर्व गोष्टींना सामोरं गेलंच पाहिजे, मला शांत बसून चालणार नाही. तेव्हा मात्र लगेच गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही काळजी करू नका, आपण तुमच्या बाळाला शोधून काढू. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, नाही, मला हे C C T V footage घरी दाखवायचं आहे. त्यावेळेला गायकवाड सर म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी स्वतः आकाशरावांना इथे बोलावलंय आणि आकाशराव स्वतः हे C C T V footage बघतील, तुम्हाला काळजी करायची गरज नाही. तेवढ्यात तिथे आकाश आलेला असतो आणि आकाश भूमीला बघून बोलतो, भूमी तू इथे तू इथे काय करतेस? तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, आकाश साहेब बरं झालं तुम्ही आलात, खरंच खूप बरं वाटलं. खरं सांगायचं तर तुमच्या येण्याने सगळे प्रश्न सुटतील. तेव्हा आकाश बोलतो, काय झालंय मला सांगाल का नीट? तेव्हा मात्र गायकवाड सर मोठ्याने बोलतात, तुम्हीच बघा स्वतःच्या डोळ्यांनी. आणि लगेच आकाश मोठ्यानी स्वतःच्या डोळ्यांनी ते बघतो आणि तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो. आकाश मोठ्याने बोलतो, म्हणजे याचा अर्थ माझ्याशी विश्वासघात झालाय, माझ्याशी विश्वासघात करून माझ्याशी गोड गोड बोलून आमच्या बाळाला गायब करण्यात आलंय. नाही सोडणार मी त्या बाईला, नाही ना त्या बाईच्या मुसक्या आवळल्या आणि फरफटत तिला तुमच्या ताब्यात दिलं तर नावाचा आकाश नाही. त्यावेळेला भूमी बोलते, आकाश अरे तुला कितीतरी वेळा मी सांगितलं आकाश माझ्यावरती विश्वास ठेव, माझ्यावरती विश्वास ठेव, पण नाही, पण तू मात्र माझ्यावरती विश्वास ठेवलाच नाही, तू मात्र स्वतःचं तेच खरं केलंस. आता मात्र मला तुझं काही ऐकायचं नाही आकाश. मी तुला प्रत्येक वेळेला सांगत होती आकाश असं नको वागूस, आकाश प्लीज विश्वास ठेवलास तर बरं होईल, पण तू मात्र विश्वास ठेवतच नव्हतास, तू मात्र स्वतःचं तेच खरं करत होतास आणि बघितलंस शेवटी काय झालं ते. आकाश कधीतरी माझ्यावरती विश्वास ठेवत जा ना, जर का तू माझ्यावरती वेळीच विश्वास ठेवला असतास तर कदाचित आपलं बाळ आज आपल्याजवळ असतं. त्यावेळेला लगेच आकाश मोठ्याने बोलतो, पुरे, मला आता काही ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काहीही करेन. त्यावेळेला मात्र आकाश खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी सॉरी, खरंच भूमी सॉरी, मला माफ कर. भूमी, खरं तर मी तुझ्या पाठीशी उभं राहायला पाहिजे होतं, पण तू मात्र माझ्या पाठीशी उभंच राहत नव्हतीस. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश मी तुझ्या पाठीशी उभं राहत नव्हती मी? अरे आकाश, स्वतःच मनाला विचार, मी तुझ्या पाठीशी उभं राहत नव्हती की तू माझ्या पाठीशी उभं राहत नव्हतास? आकाश, तुला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं असतं. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, इथे एकमेकांचे दोष काढून काही उपयोगाचं नाही. आता एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा आपल्याला त्या बाईला अगदी सही सलामत पकडायचं आहे, जेणेकरून सगळं सत्य आपल्यासमोर येईल आणि तुमच्या बाळाचा पत्ता लागेल. तेव्हा मात्र भूमी बोलते, गायकवाड सर, आपण जर का त्या प्रीती नर्सला जर का पकडलं तर कदाचित ती प्रीती नर्सच आपल्याला माझ्या बाळापर्यंत पोहोचवू शकेल. आकाश, तुला माहिती आहे, मी त्या प्रीती नर्सला आपल्या घराच्या समोर घुटमळताना बघितलं होतं आणि तेव्हाच मी तुला सांगितलं होतं आकाश, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय. पण तेव्हा माझी सिच्युएशन अशी होती की मी कसलाही विचार करू शकत नव्हते. पण आकाश प्लीज तू माझ्या पाठीशी उभा राहा. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी तू काळजीच करू नकोस, मी तुझ्या पाठीशी कायम उभा आहे आणि आता त्या प्रीती नर्सला तर शोधावं लागेल. तेव्हा गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम तुम्हाला काळजी करायची गरज नाही. अहो त्या प्रीती नर्सचं जर का बोलत असाल ना तर त्या प्रीती नर्सला आम्ही पकडलंय आणि तिला थोड्याच वेळात तुमच्यासमोर हजर केलं जाईल. तेव्हा मात्र भूमी बोलते, गायकवाड सर खरं सांगायचं तर तुमचे आभार कसे मानावे तेच मला कळत नाही. ज्या ज्या वेळेला मला गरज असते त्या त्या वेळेला तुम्ही अगदी धावत येता. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, भूमी मॅडम अहो तुम्ही सुद्धा आम्हाला कितीतरी केसमध्ये स्वतःहून मदत केलेत, कितीतरी केस आमच्या तुमच्यामुळे सॉल्व्ह झाल्यात. भूमी मॅडम माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र भूमी गायकवाड सरांना बोलते, कधी येईल ती नर्स? त्यावेळेला लगेच गायकवाड सर म्हणतात, ही का आली? तेवढ्यात तिथे प्रीती आलेली असते आणि प्रीती आल्यानंतर भूमी कसलाही विचार न करता तिच्या सटासट कानाखाली मारते आणि भूमी म्हणते, तुला लाज नाही वाटली एका आईपासून त्याच्या लहान जीवाला लांब करताना? अगं तुला समजतं का, तू ग पैसे घेत असशील ग, पण तुझ्या या कामाचं तुला काहीच वाटत नाही का? अगं तू पाप करतेस पाप, एका आईपासून तिच्या ला मुलापासून तिला लांब करतेस, अगं कसं वाटत नाही तुला काहीच? तेव्हा लगेच प्रीती भूमीचे पाय धरते आणि भूमीला बोलते, भूमी मॅडम मला माफ करा, माझं चुकलं भूमी मॅडम, मला माफ करा, मी असं वागायला नकोच होतं, पण भूमी मॅडम प्लीज माझ्या पाठीशी उभ्या राहा अगदी ठामपणे.
तुम्ही जर का माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहिलात तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला तुमच्या या वागण्याचा त्रास होतोय. पण त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आता ते सर्व जाऊ दे, माझ्या बाळाला तू कोणाच्या ताब्यात दिलंस ते फक्त सांग. तेव्हा लगेच प्रीती काहीच बोलत नसते. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, लाज नाही वाटत? हेच जर का तुझ्या बाबतीत झालं असतं आणि तुझ्या तुझ्या मुलाला जर का तुझ्यापासून लांब करण्यात आलं असतं तर काय केलं असतंस? तेव्हा लगेच ती प्रीती बोलते, खरं सांगू का, मला माफ करा, मी तुम्हाला ते नाव सांगितलं तर कदाचित माझ्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तेव्हा गायकवाड सर म्हणतात, त्याची काळजी तू नको करूस, तुला अगदी अगदी चांगली सिक्युरिटी देण्यात येईल, तुझ्या जीवाला काही धोका होणार नाही, तू फक्त मला सांग. तेव्हा लगेच प्रीती बोलते, भूमी मॅडम, खरं तर ती बाई तुमच्या कायम कायमच वाईटावर उठलेली आहे. खरं सांगायचं तर त्या बाईला तुमचं सुख कधीच बघवत नाही. ती बाई म्हणजे रागिणी पटवर्धन. हे ऐकून आकाशच्या पायाखालची जमीन घसरते. त्याच वेळेला लगेच भूमी बोलते, पण आकाश, मला काही या गोष्टीचं नवल वाटलं नाही, कारण आकाश मला कळून चुकलंय रागिणी पटवर्धन किती खालच्या थराला जाऊ शकते आणि रागिणी पटवर्धन काय काय करू शकते ते. आकाश, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही म्हणजे नाही. आकाश, तू स्वतःहून विचार कर तुझ्या वागण्याचा आणि तुझ्या बोलण्याचा. खरं सांगायचं तर तुझं हे बोलणंच मला पटत नाही. तेव्हा मात्र आकाश खूपच हादरलेला असतो, आकाशला खूपच राग आलेला असतो. तेव्हा मात्र आकाश ते भूमीकडे बघतो आणि भूमीला बोलतो, भूमी काळजी करू नकोस, या वेळेला त्या रागिणीला सोडणार नाही. मगाशी मला सुद्धा डाऊट आलाच होता म्हणून मी तिचं नाव घेतलं, पण पुरावे असल्याशिवाय मी बोलत नाही. तेव्हा लगेच गायकवाड सर म्हणतात, आकाश, भूमी मॅडम, खरं सांगू का, आता तुमच्या आयुष्यातील सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, कारण तुमचं बाळ तुमच्याजवळ असेल आणि रागिणी पटवर्धन कायमची गजाआड असेल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीचं बाळ भूमीला मिळून रागिणी पटवर्धन कायमची गजाआड जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.